आपण पाहत आहोत पुण्यातील बा पुण्यातील भाजी मार्केट आणि या मार्केटमध्ये असलेली रविवारची गर्दी. या गर्दी या पुण्याच्या भाजी मार्केटमध्ये असलेली प्रचंड गर्दी बघता या ठिकाणी अनेक व्यापारी पुन्हा भाजीपाला भाजीपाला त्याचप्रमाणे फळभाजीवाल्यांची अक्षरशः मोठी रेलचेल असते. आणि रविवारचा दिवस असल्यामुळे सर्व एम I D सीतील कामगारांना सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी जी गर्दी असते ती प्रचंड प्रमाणात असते. उन्हाळ्याचा हंगाम असल्यामुळे अनेक ठिकाणी आपल्याला बघ पाहत आहेत कली द्राक्ष दिसत आहे, त्याचप्रमाणे कलिंगडसुद्धा दिसत आहे. लाल लाल प्रकारचे कलिंगड एक प्रकारचे उन्हाळ्यामध्ये खूप असं मस्त लागतं त्या. आणि त्या आता आपण जात आता भाजी मार्केटमध्ये. भाजी मार्केटमध्ये गर्दी बघा, अक्षरशः म्हणजे सर्व कामगार लोक भाजी घेण्यासाठी या ठिकाणी सर्वप्रथम भाजीपाला मिळते. या ठिकाणी मेथी, कोथिंबीर, या ठिकाणी सध्या मेथी कोथिंबीरचे दर थोडे कमी आहे. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसले टोमॅटो आहे. या ठिकाणी आपल्याला टोमॅटो दिसत आहेत. पुन्हा उन्हाळ्याचा हंगाम असल्यामुळे कैरी, भाजीपाल्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि या ठिकाणी बघा लहान लहान मुलं असतील किंवा सर्व वयस्कर तरुण मुलं असतील भाजीपाला घेण्यासाठी. ह्या संध्याकाळचे साडेसहा ते सातचा सुमार झालेला आहे. त्यामुळे अनेक फॅमिली लोक या ठिकाणी या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी येतात. आपल्याला दिसत आहे या बा या भाजीपाल्यामध्ये सर्व प्रकारचे भाजीपाला भेटतात. त्याचप्रमाणे कोबी, फ्लावर्स असेल या ठिकाणी या ठिकाणी कैऱ्या दिसत आहेत. या ठिकाणी अक्षर केळीसुद्धा काही ठिकाणी किलोवर विकली जाते, तर ती हिरव्या प्रकारची केळी असते. या ठिकाणी आता कलिंगड कलिंगड <laughs> खरबूज यांची सध्या उन्हाळा असल्यामुळे मार्केट. त्याचप्रमाणे आपला दुधी भोपळासुद्धा दिसत आहे आणि रेट पण सध्या वाढलेले आहेत. या ठिकाणी टोमॅटो असेल, बटाटा असेल, या ठिकाणी ककडी सुद्धा दिसत आहेत. आणि अक्षरशः गृहिणीवाल्यांना या भाजीपाला घेण्यासाठी लगबग चालू आहे, कारण संध्याकाळी साडेसहा सात वाजलेले आहेत आणि मी सुद्धा भाजी घेण्यासाठी बाजार मार्केट गेले चाललेलो आहे. या ठिकाणी बघा कोथिंबीर दिसत आहे आणि या ठिकाणी हा किराणा मालाबरोबरच अनेक प्रकारच्या वस्तू सुद्धा दिसत आहेत. सध्या हे आपण एक कटाक्ष जर टाकला तर भाजी मार्केटमध्ये सर्वच हे व्यापारी दिसतात. शेतकऱ्याकडून कमी किमतीमध्ये बाजारामध्ये भाव येतो आणि त्या ठिकाणी हे व्यापारी दिवसभर बसून आपली कमाई काढतात, त्याचप्रमाणे थोड्याफार प्रमाणात फायदासुद्धा घेतात. हा यांचा दररोजचाच व्यवसाय आहे. पण रविवारी थोडी जरी मोठी रविवारी थोडी जर जास्त आवक असते आणि जास्त प्रमाणात गर्दी असते. आपण पाहतात या ठिकाणी आजोबा सुद्धा दिसत आहेत, नारळ सुद्धा विकलेले आहेत. या ठिकाणी मिरचींचे मिरच्या सुद्धा भेटतात. पुन्हा कॉर्नर आता या ठिकाणी वाटाणा दिसत आहे. या ठिकाणी बघा आपल्याला शेवग्याची शेंग दिसत आहे. मोठ्या मोठ्या हा ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी मोठ्याने ओरडत आहे. आणि सध्या गर्दी वाट काढत त्यात म्हणजे गाजरे सुद्धा दिसतात, रेड रेड कलरचे गाजरे.
मस्त दिसत आहे. त्याचप्रमाणे मिरची आहे, बटाटा, लसूण, कांदे. कांद्याचे सध्या रेट पंचवीस ते तीस चालू आहेत आणि थोडा लसणासुद्धा रेट कमी झालेले आहेत आणि बटाटा पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो रेटने मिळतो. या ठिकाणी या ठिकाणी मी बाजारात गेलो होतो तर त्यांच्याकडे पन्नास रुपयाला दोन किलो कांदे भेटत होते आणि मी सुद्धा दोन किलो कांदे घेतलेले आहेत. <coughs> या ठिकाणी भेटलेले फॅमिलीवाले भाजीपाला घेण्यासाठी दिसत आहे.
कांदे कसे आहेत?
तरी साडेसहा सातचा सुमार झालेला आहे. बटाटे दिसत आहे. कोथिंबीर हिरवीगार मस्त प्रकारे गावरान कोथिंबीर आलेली आहे या ठिकाणी. असाच फेरफटका मारत मारत मी आता अजून बा भाजी मार्केटमध्येच आहे. छोटीशी अशी मोठी बाजारपेठ नाही, ही पुण्यातील चिखली निगडीजवळून एक दहा किलोमीटर चिखली या ठिकाणची बाजारपेठ आहे भाजीपाल्यांची. या ठिकाणी टोमॅटो दिसत आहे. टोमॅटोचा रेट सध्या वीस रुपये किलो आहे. आपण असे अनेक प्रकारचे व्यापाऱ्यांना बसण्यासाठी सोय केलेली आहे, जसे म्हणजे फिरण्यासाठी या सगळ्या अशा सुविधा केलेल्या आहेत तिथं महानगरपालिकेने. आणि भाजी आजी दिसत आहे ती भाजी भाजी सगळ्या भाज्याच आहेत आजीकडे फक्त. <laughs> या ठिकाणी कोबू, गवार दिसत आहे. या ठिकाणी ककडी सुद्धा, ककडी उन्हाळ्यामध्ये खूप पौष्टिक असल्यामुळे ककडी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विक्री केली जाते. अद्रक, शेवग्याचे शेंगा असतील. ठिकाणी असंच मी पुढे आता बाहेर जात आहे. या ठिकाणी दोन किलो कांदे मी सुद्धा घेतलेले आहे त्या व्यापाऱ्याकडून. हा चांगल्या दर्जाचा हा कांदा आहे आणि तो हा कंटिन्यू असतो. त्याच्याकडे फक्त बटाटे आणि कांदेच मिळतात. हा चिखलीमध्ये सगळी व्यापारी लाईन आहे आणि यांचा दररोजचाच व्यवसाय आहे आणि फक्त कांदे बटाटे हा दोन्हीचाच फक्त व्यापारी करतो.
दोन किलो कांदा द्या ना.
आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भेटल्यानंतर एक गोष्ट ध्यानात येत आहे की गुगल पे दिसत आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कॅश व्यवहार कमी होऊन डिजिटल प्रमाणामध्ये बाजारपेठासुद्धा झालेले आहे आणि त्याच्यामुळे ना कुठल्याही प्रकारचे चिल्लरचे जे वांदेवाड आहेत हे सुद्धा भेटत नाही. हे पुणे जिल्ह्यातील साने चौक म्हणून प्रसिद्ध फेमस असलेली बाजारपेठ आहे. या ठिकाणी चिखली या गावातली ही बाजारपेठ आहे आणि उन्हाळ्याचा हंगाम आहे, त्यामुळं बाजारपेठेमध्ये किंवा पालेभाज्या, फळभाजी यांना सुद्धा गर्दी. आता मी सध्या बाहेर निघालेलो आहो. आपण पाहतायत रिक्षांची सुद्धा गर्दी आहे. हा छोटासा रस्ता आहे. या ठिकाणी आपल्या बीट दिसत आहे. या ठिकाणी.